सत्ता संघर्षाचा महाफैसला.
सावंतवाडी नगर परिषदचा निकाल जाहीर झाला आहे. शिवसेनेने तब्बल 7 नगरसेवक निवडून आले आणि प्रभाग क्रमांक 6मध्ये देव्या सूर्यजी आपल्यासोबत आहेत, विजयी झालेला आहात. काय पहिली प्रतिक्रिया द्या?
सर्वप्रथम मी सर्व मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार मानतो, ज्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि हे आशीर्वादरूपी मतं आम्हाला जी दिली आहेत ते आम्ही केलेल्या चांगल्या कामाची पोचपावती म्हणून दिलेली आहेत. त्यामुळे त्यांनी जो मतरूपी आशीर्वाद दिलेला आहे तो नक्कीच आम्ही सार्थकी लावू आणि आजपासून जी पुढची 5 वर्षे असतील ती प्रभाग क्रमांक 6 हा नक्कीच एक नंबरला आम्ही नेऊन दाखवू. जी जी काय राहिलेली कामं असतील ती 100% आम्ही पूर्ण करू आणि मतदारांचा जो विश्वास आहे तो सार्थकी लावू.
निश्चितच तुमच्यावरही मतदारांनी विश्वास दाखवला आहे, काय सांगाल या निमित्ताने?
प्रथम प्रभाग क्रमांक 6 मधील प्रत्येक मतदार बंधू भगिनींचे मी आभार मानते. आमच्यावर, माझ्याचवरती नाही, देव्या आणि माझ्यावरती आमच्यावर जो विश्वास टाकला ते विश्वासाचा नक्कीच एक पोचपावती आम्ही चांगल्या कामाच्या रूपात देऊ. विकास हेच आमचं ध्येय आहे, ध्येय असेल पुढे.
निश्चित तुमचे मिस्टर विजयी झालेले आहेत, काय सांगाल?
फार आनंद वाटतो आहे आणि याचं सगळं श्रेय जे आहे ते प्रभाग क्रमांक 6मधल्या सर्वच नागरिकांना आहे. त्यांचे मनापासून आभार आणि आमचे माननीय दीपक भाईंचे पण खूप खूप आभार. असेच त्याच्या नेहमी पाठीशी राहा. तो जे काही कामं, तुमची जे काही अडचणी असतील ती नक्कीच 100% काम करेल याची मला खात्री आहे.
निश्चित प्रभाग क्रमांक 4मध्ये तुम्ही निवडून आलाय, विजयी झालाय, काय सांगाल?
नमस्कार. खरं तर ह्याच्यात मोठा जो भाग आहे तो माझ्या यशाचा तो सर्व झिरंगवाडीतल्या लोकांचा आहे. तिथं वेगवेगळ्या धर्माचे असले तरी एकजुटीने राहिलेले आहेत. सर्वांचे मी आभार मानते. तसेच प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्यांचे पण आभार मानते. इथेच थांबते.
या विजयामागं संपूर्ण कार्यकर्ते जे आहेत आमचे, काय त्या कार्यकर्त्यांनी आम्हाला भरपूर सपोर्ट केला आणि त्याच्याचमुळे हा विजय आम्हाला देव्याला म्हणा हे झाला. आणि खास करून दीपकभाईंचे पण मी आभार मानते, विश्वास ठेवला आमच्या दोघांवरती आणि एक आम्ही चांगला विश्वासपात्र असं आम्ही पुढील काम चांगलं करू.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक 6मधून आमचं आम्ही दोघेजण, मी सर्वश्री धारगळकर मॅडम, आम्ही दोघेजण भरघोस मतांनी निवडून आलेलो आहोत. तर मी आमच्या या निवडून येण्याच्या प्रक्रियेमागे ज्यांची खरोखर मेहनत आहेत असे आमचे सर्व कार्यकर्ते जे प्रभाग क्रमांक 6मध्ये झटून मनापासून काम करत होते असे आमचं संपूर्ण मित्रमंडळ, त्याचप्रमाणे आमच्यासोबत असणारे सालू अंकल, आलू, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक महेश जी देऊलकर साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आमच्यासोबत राहिलेल्या सर्व मतदारांचे मी मनापासून आभार मानतो आणि आपण ठेवलेला विश्वास हा आम्ही नक्कीच सार्थकी लावू.